येणाऱ्या 2024च्या दर्यापूर विधानसभा निवडणुकीमध्ये युवक काँग्रेसला प्राधान्य देण्यात यावे व त्याकरिता आम्ही प्रयत्न करणार असल्याचे मत महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस अध्यक्ष कुणाल नितीन राऊत यांनी केले. ते दर्यापूर येथे आले असता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहामध्ये युवक काँग्रेस कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना बोलत होते. पुढे त्यांनी काँग्रेस कार्यकर्त्यांना अतिशय मोलाचे मार्गदर्शन करताना शासनाच्या विविध योजनेबाबत जागृत राहावे असे मार्गदर्शन सुद्धा कुणाल राऊत यांनी केले. उपस्थित सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांना प्रभारी युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशचे सय्यद खालिद अहमद यांनी प्रत्येक कार्यकर्त्यांनी, विशेषतः युवक काँग्रेस कार्यकर्त्यांनी जागृत राहून काँग्रेसच्या ॲपद्वारे माहिती कार्यालयात सादर कशी करता येईल यासाठी प्रत्येकाने पुढे यावं आणि युवक काँग्रेसच्या संबंधित माहिती भरून देण्याची प्रत्येकाने काळजी घ्यावी असेही सय्यद खालिद अहमद यांनी सांगितले. दर्यापूर तालुक्यामध्ये कुणाल राऊत प्रथमच आल्याने त्यांचे प्रदेश युवक काँग्रेस सचिव इंजिनियर नितेश वानखडे यांनी शाल, श्रीफळ, बुके देऊन स्वागत केले. कुणाल राऊत यांच्या समवेत आकाश भाटिया, ज्योतिष होनहल्ली, अमीर भाई नुरी, अभिषेक भैया, वर्धन सिंह, आसिफ भाई शेख, रिजवान बेग सचिव महाराष्ट्र प्रदेश उपस्थित सर्व मान्यवरांचे सय्यद खुर्शीद अली, बुद्धभूषण गवई, चेतन गीते, ऋषी शेगोकार, रोहित काळे आदी युवक काँग्रेस कार्यकर्त्यांनी सर्व उपस्थितांचे स्वागत केले. या प्रसंगी युवक काँग्रेस विधानसभा अध्यक्ष ऋग्वेद सरोदे, तालुकाध्यक्ष सागर देशमुख, वडनेर गंगाई, शिवाजी देशमुख, माजी नगर परिषद बांधकाम सभापती सह तालुक्यातील युवा काँग्रेस कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. अल्पोपहाराने कार्यक्रमाची सांगता झाली. दर्यापूर तहसीलवर नवनिर्वाचित मतदार नोंदणीचा शुभारंभ कुणाल राऊत यांच्या हस्ते करण्यात आला व त्यानंतर त्यांचे अमरावतीला प्रयाण झाले. गजानन देशमुख, vidarbha news, Daryapur.